Hello, good morning. आज ऑफिसवरून आल्यानंतर माझ्याकडे खूप वेळ होता, कारण जेवण बनवायचं नव्हतं, धीरज जेवणार नव्हता आणि मी बाहेरून थोडंसं मागवलं होतं आणि तेच खाल्लं. आल्यानंतर मग हेअर केअर रुटीन करावं विचार केला. हेअर केअरच नाही तर ऑलमोस्ट सेल्फ केअर रुटीनसुद्धा मला आज करायचं होतं. हेअर स्प्रे लावला, म्हणजे हा हेअर ग्रोथ सिरम आहे. मला असं वाटतं की हेअर केअर रुटीनमध्ये हेअर ग्रोथ सिरमची खूप गरज असते, त्याचा रिझल्ट पण खूप छान असतो. तो मी अप्लाय केला. वीकमध्ये दोन ते तीन वेळा मी हा अप्लाय करते आणि रिझल्ट खरंच खूप छान आहे. हेअर ग्रोथ सिरम अप्लाय केल्यानंतर छान पाच दहा मिनटं स्कॅल्पला मसाज केला आणि माझ्याकडे एक वुडन कोंब आहे, त्याने मी छान स्कॅल्पला मसाज केलं. आणि असं म्हणतात की जो वुडन कोंब असतो, नीम वुडन कोंब असतो, त्याने केस गळत नाहीत, केसांचं फ्रिक्शन होत नाही आणि केस डॅमेज होत नाहीत आणि इवन ब्लड सर्क्युलेशनसुद्धा वाढतं. म्हणून मी आता बरेच दिवस झाले वुडन कोंबच यूज करते. त्यानंतर मग मला हँड्स पील करायचं होतं, त्यामुळे मग आधी स्किन केअर केलं, कारण परत हँड्स पील केले, मॉइश्चरायझर लावलं की स्किन केअर करण्यासाठी हँडवॉश करावं लागेल. मग पहिल्यांदा आपलं जे माझं बेसिक रुटीन असतं स्किन केअरचं ते अप्लाय केलं, म्हणजे फेस वॉश झाला, त्यानंतर मग सॅलिसिलिक ॲसिड सिरम वापरलं, त्यानंतर मॉइश्चरायझर अप्लाय केलं, मग लिप बाम अप्लाय केला. म्हणजे इन शॉर्ट हे माझं रोजचं स्किन केअर रुटीन आहे आणि मी ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेला आहे, पण जरी पण प्रोडक्ट्सची काही तुम्हाला लिंक वगैरे हवी असेल तर मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक्स देते, म्हणजे जर कोणाला ते परचेस करायचं असेल तर तुम्ही ते परचेस करू शकता. आणि मॉइश्चरायझर जे आहे ते फक्त सेन्सिटिव्ह स्किनसाठी आहे आणि सॅलिसिलिक ॲसिड वगैरे तर प्रत्येक ऑइली स्किनवाले वापरू शकतात. बाकी फेस वॉश पण ऑइली स्किन टाईपचाच आहे, त्यामुळे मग हा जो स्किन केअर किट आहे तो ऑलमोस्ट ऑइली स्किन केअरसाठीच आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी लिप मास्कमध्ये थोडासा चेंज केला होता. मी वेस्टसाईडमधून परचेस केलेला जो लिप बाम आहे तो वापरला होता आणि खरं तर त्याचा रिझल्ट खूप छान होता. फक्त प्रॉब्लेम एकच झाला की तो माझ्या घशात गेला, मे बी पाणी पिताना वगैरे, आणि मला खूप ठसका लागला होता, त्यामुळे म्हणजे खवखवत होता घसा माझा. पण बाकी त्याचा रिझल्ट खूप छान आहे असं मला वाटलं. म्हणजे लाईक झोपायच्या अगोदरच लावायला पाहिजे, म्हणजे तो घशात जाण्याचा काही त्रास होणार नाही. आणि लिप्स तर खूप सॉफ्ट झाले होते. त्यानंतर मग मी हँड्स पील करायला घेतलं. हँड्स पीलबद्दल खूप क्वेश्चन्स आले होते, तर मी टेन डेजमध्ये एकदा हँड्स पील करते आणि कधी कधी दोन कोट्स लावते. तर मागच्या वेळी मी दोन कोट्स लावले होते, पण तुम्ही जर फर्स्ट टाईम करत असाल तर तुम्ही एकच कोट लावला तरी चालतो. त्यासाठी मी हातांना छान साबण किंवा मग लिक्विड वॉश असेल ते लावून छान हँडवॉश केले, त्यानंतर छान क्लीन केले, ड्राय केले आणि मग हे पील वापरलं. तर पील लावल्यानंतर जवळपास एक दहा मिनटं तरी थांबते आणि कोणी कोणी डबल कोटसुद्धा वापरू शकतात, पण जर तुम्ही पहिल्यांदा वापरताय तर तुम्ही सिंगल कोट लावला तरी चालतो. चालतो म्हणण्यापेक्षा तुम्ही सिंगलच कोट वापरा, कारण ते खूप पॉवरफुल लिक्विड असतं. त्याच्यामध्ये अल्फा हायड्रॉक्सी ॲसिड आणि बीटा हायड्रॉक्सी ॲसिडसुद्धा असतं, त्यामुळे जे आपलं स्किन आहे ना ते पील होतं, त्यामुळे ते कमीत कमी प्रमाणातच वापरलं पाहिजे. आणि पील केल्यानंतर तर सनस्क्रीन वापरणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग स्किन अजून टॅन होते. आणि माझी स्किन टॅन त्याचमुळे झाली आहे. मी बरेचदा असं पील केलं आणि त्यानंतर सनस्क्रीन वापरायला कंटाळा केला. म्हणजे सनस्क्रीन घरात आहे पण ते यूज करायचा माझ्याकडे वेळ नसतो. त्यानंतर मी जरा हँड्स असे ओले होते त्यामुळे थोडासा डान्स करून घेतला, तेवढाच व्यायाम. आणि त्यानंतर मग हँड्सला दहा मिनटं झाल्यानंतर छान वेट कापड किंवा स्पंज असेल तुमच्याकडे ते तुम्ही वेट करून हँड्स क्लीन करून घेऊ शकता. आणि मोस्टली मी प्रेफर करते की पील रात्रीच यूज करायचं आणि बेस्ट आहे की जर दुसऱ्या दिवशी तुम्हाला कुठे बाहेर जायचं नसेल तर. त्यानंतर मग भरपूर मॉइश्चरायझर लावलं. मॉइश्चरायझर हे बायोडर्माचं आहे, याची पण लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि दुसऱ्या दिवशी सनस्क्रीन मस्ट आहे, नाहीतर स्किन अजून टॅन होते. So be careful about it. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Thank you for watching. Bye.